News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
151 बेलापूर विधानसभेचा पक्ष उमेदवार व माजी सनदी अधिकारी विजय नाहटा यांच्या प्रचारार्थ बेलापूर येथून मोठ्या जल्लोषात बेलापूर गावातून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य बाईक रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी विजय नाहटा यांचे शुभचिंतक, हितचिंतक, कार्यकर्ते, महिला वर्ग आणि मोठ्या संख्येत युवक सहभागी झाले होते. विजय नाहटा यांच्या रॅलीला पदयात्रा, चौकसभा, प्रत्यक्ष मतदार भेटीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला असून शहरी भाग, गाव, गावठाण, झोपडपट्टी भागात "हमारा आमदार कैसा हो, विजय नाहटा जैसा हो" अशा कार्यकर्त्यांनी घोषणा देत मतदारसंघ पिंजून काढला. यावेळी जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला.
आज नव्या दमान, नव्या जोमान विकास होणार हाय. आज नव्या दमान, नव्या जोमान विकास होणार हाय. नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
नव तरुणांची, तहान थोरांची कायम आम्हाला साथ.
कायम आम्हाला साथ, कायम आम्हाला साथ.
अरे आजच बदलू परिस्थितीला, कशाला उद्याची वाट.
कशाला उद्याची वाट, कशाला उद्याची वाट.
गोरगरिबांच्या हक्कासाठी साहेब लढणार हाय. गोरगरिबांच्या हक्कासाठी साहेब लढणार हाय. नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
विजय नाहटा साहेब आमचा नेता हाय झुंजार.
नेता हाय झुंजार, नेता हाय झुंजार.
विजय साहेब एकच वादा, नारा घुमे जगभर.
नारा घुमे जगभर, नारा घुमे जगभर.
निशाणी आपली शिट्टी हो आज जोरान वाजणार हाय. निशाणी आपली शिट्टी हो आज जोरान वाजणार हाय. नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
विजय नाहटा साहेब बनला जनतेची हो उमेद.
जनतेची उमेद, जनतेची उमेद.
एका हाकेला धावून येई ऐकून मनाची साद.
ऐकून मनाची साद, ऐकून मनाची साद.
विजय नाहटा सारखा नेता शोधून भेटणार नाही. विजय नाहटा सारखा नेता शोधून भेटणार नाही. नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय. नवी मुंबईच्या विकासाची शिटी जोरान वाजणार हाय. आपल्या विजय नाहटा साहेबांची शिटी जोरान वाजणार हाय.
आज या ठिकाणी चार चाकी, दुचाकी, रिक्षा अशा प्रकारचं रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुमारे माझे 3-3.5 हजार कार्यकर्ते, पुरुष, महिला, तरुण या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहत आहात, प्रचंड उत्साह आहे आणि कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण कुणालाही पायी चालवणार चालवणार नाही. या शहरामध्ये एक लाट निर्माण झालेली आहे आणि तुम्ही पहा, येणाऱ्या 23 तारखेला प्रचंड बहुमताने विजय नाहटा विजयी झाल्याचं तुम्हाला दिसेल. सगळ्या वर्गामधून प्रचंड पाठिंबा आहे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
सर, शिट्टी घराघरात पोहोचलेली आहे. विजयाचा विश्वास कसा व्यक्त कराल?
अरे बाबांनो, सगळ्या मुलांनी शिट्ट्या विकत आणल्या, घराघरामध्ये शिट्ट्या वाजतायत. या शहरामध्ये फक्त आणि फक्त शिट्टीचा आवाज आहे. सारी तरफ नाहटा, बाकी सब सन्नाटा अशी परिस्थिती आहे. धन्यवाद. चला.